कसं काय करू लागली आज? होय मामी, कसं काय करू लागली?
हा, तिलाच माहिती आहे काय.
आज म्हणलं करू लागाव.
का मग?
लाजली असेल जीवाला.
ती म्हणली तुला नस नसलं करायचं तर तू नेऊच नको काही, तू तिकडंच कर आणि तिकडंच खा.
उलशिक लांडी वळती करीन ना, तेवढं कुठून देईन कस तरी मला चाली झोपी लावीन आणि निसटून जाईन बाहेर. तिला वाटतं काय पाऊस पाणी आपलं आपलं गावातच करावा. पिठणी म्हणलं तर येत नाही, दळण आणायचं दळण करायचं तर लांबच राहिलं. आणि पुन्हा गडबड घाली ती इथं येऊन.
अगं तुझ्या हातच्या भाकरी लय छान होत्यात मम्मा, इथं चुलीवर गॅसवर नाही छान लागत, तिथं करपट्यात भाकरी.
आमच्या बी इथं गॅसच आहे आता. आमच्या बी इथं पाऊस आहे मुसळधार, आठ दिवस झालं आमच्या बी इथं गॅसच आहे.
अगं पण ह्यो गॅस भारीतला आहे ना, ह्याच्यावर करपत नाही.
बाहेर आहे ना, गोड बोलून बोलून माणसाला घालची निघून मसन वाट्यात.
त्यो गॅस हलका आहे, त्यो करपतोय.
मला उग एवढे चपात्या घे.
तुम्हाला चार,
हां.
मला पाच, शिवांशला एक, दहा.
सांग संध्याकाळच्या बी नाही लगेच.
दहा एका टायमाच्या आणि दहा दुसऱ्या टायमाच्या.
हा, त्याच्यासाठी दिलं एवढं कुठून, झाली मोकळी चपात्याला.
वीस चपात्या फक्त, वीस चपात्या ती फक्त. आणि
मांडी घालून बस, पसारा बरा बिसारा आवरू नको काय, तवा पीठ मळू नको.
नाही, ते दुखत आहे मामी.
खायलाच नाही दुखत तिचं. तुम्ही बी तसलेच आहेत, तिचीच कड वाढतात, तिचंच दुखत आहे.
नाही, ते दुखायला लागले.
ती म्हातारी झाली, आम्ही नाही म्हातारी झालो, ती म्हातारी झाली लगे.
काल काल तिने लय काम केले घरचं घरी.
काय नांगूर हाणला काय गावात घरी?
कपडे
स्वयंपाक पाणी हितूनच आहे, सगळं हितून आहे, कपड्याला मिशन आहे.
कपडे कपडे धुतले, किचन ओटा पुसला.
तुमचा विचार आहे दोघाचा. मांडी घालून बसती म्हणती का तवार पीठ मळीते, उरकू लागते, दुपारून पाऊस येतोय, पुन्हा जायची गडबड तिची. एवढं करून दिलं, म्हणलं बाई आज गावात बघतो, लगेच चाली झोपी केली उलटी.
बरं जाऊ दे, मी काय करते,
बसली मोठी मांडी घालून. काय नको करू, डबा बघ कुठं येते. मी चपात्या लाटी ते आता.
डबा मी घासून आणले ताई, तीन डबे आणले ताई आज.
बरा उपकार केलास, उपकार केलास माझ्यावर. तेव्हा नाही म्हणाली कळालं तिला पीठ मारावं काय म्हणून. तिथं बसती मोठी लट मांडी घालून.
बरं दे इकडं, मी मळीते,
सगळं देते ना तुझ्या हाताखाली आहे चालू.
पण मला मळता येत नाही बघ नीट.
हो, ती बी पंचायतच आहे.
मग जसलं येईन तसलं मळीन, जमन का तुला?
तुम्हालाच खायचंय, आम्हाला काय दोघाला दोन चपाती कोरड्या पिठाच्या येत असल्या तर कर.
नाही मळीन तसं, पण थोडं बिघडन.
बिघडू दे,
तुम्हालाच खायचंय, थोडंच मला खायचंय, आम्हाला जमतंय कसलं बी.
बिघडलं तर बिघडू दे, काय अडचण नाही.
बर बर,
पण बनवत असं का दुखायला लागले?
पीठच संपलं.
पीठ आहे बाहेर, पाणी घ्यावा लागतो त्याला, हात धुवा लागतो. का बसलं तसंच की बसलं त्यात मीठ नाही.
बरं मी हात
निव्वळ म्हातारे माणसावानी करायला लागली.
जाऊ आपण इथं नकच आता काही भाजी घेऊ आणि तिथं इकत आणू चपात्या बिपात्या.
नाही थांबाई बाबा, जेवण करून जाऊ, मला लय भूक लागली.
चला हा भाजी घेते.
बरं घे मग, चल.
भाजीला मी शेंगदाण्याचा कुट्टा कुटून दिलाय ना, भाजी घेते
घे चल.
तिथून बघा आता असं करू तुम्ही बी उठवणी आला उठाना.
आणि ते राहू द्या स्वयंपाक.